मला भिजवला नाही बघा स्वराजने. आता तुझी बारी. <laughs> चला चल घरी, तुला नाही तर भिजवीन मी.
ए हवा जा.
<laughs> तू कोणला बोललास?
या हव्याला.
मित्रांनो हे बघा आमची जुनी गाडी, नंबर तुम्हाला दिसतोय का बघा, 8070 नंबर आहे याचा.
भूम भूम.
आणि ती या दुसऱ्या गाड्या आल्यापासून थोडी बंद पडले. आता तिला आम्ही दोघं जण चालू करणार आहोत. सस्पेन्शन बघा तुम्ही. चल ठेवूया याला.
ए थांब, माझी सायकल आहे.
स्वराजची सायकल. नमस्कार मित्रांनो, मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी आता आलो इथे शेतामध्ये, तुम्ही बघू शकता. तर आज इलेक्शन आहे मित्रांनो, इलेक्शनचे सगळे म्हणजे धावपळ चालू आहे, गाड्या वगैरे जातात आमच्या इथून रोडवरून, म्हणून मी व्हिडिओ बनवायला इकडे आलो. तर काही इकडे शेतामध्ये पण थोडं काम चालू आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा इकडे. तर मित्रांनो इकडे काम चालू आहे, म्हणजे <clears throat> नांगरून वगैरे ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर इथे तुम्हाला दाखवतो मित्रांनो काय करायचं आहे. हे बघा इथे नांगरून वगैरे ठेवलं आहे सगळं. अजून खालच्या साईडला तिकडे विचार चालला आहे, तिकडे त्या साईडला करायचं. तर बघूया कसं काय होतं आहे. तर मित्रांनो इथे भुईमुग टाकणार आहोत आम्ही. तर दरवर्षीप्रमाणे इथे भुईमुगची शेंगा टाकतो आम्ही, म्हणजे शेंगांची हे करतो उन्हाळी. पावसाळी आम्हाला वेळ भेटत नाही, कारण की पावसाळ्याचं जरा धावपळीचं असतं, भात वगैरे नाचणी याच्यामध्ये सगळी धावपळ असते. आणि आता कसं होतं की उन्हाळ्याचं इथे काय जमीन पण भात वगैरे कापून झाल्याच्यानंतर एकदम हे असते, ओली असते आणि नांगरायला पण आम्हाला बरं पडतं. त्याच्यामुळे आम्ही आता उन्हाळ्याचं करतो आणि पाणी असल्यामुळे पण थोडं बरं पडतं करायला उन्हाळ्याचं, आणि चांगलं उत्पन्न पण भेटतं. त्याच्यामुळे आम्ही उन्हाळ्याची हे शेंगा वगैरे करतो भुईमुग. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता. गेल्या वर्षी मित्रांनो हे इथपर्यंत पण केलं होतं सगळं वरती भुईमुग उन्हाळ्याचं, तिकडे खाली पण केलं होतं. यंदा हे एवढंच करायचं असं ठरलंही नाही अजून, तिकडे खाली पण आहे, बघू किती होतं आहे. तर असं सगळं आहे. तर मी ते आलो होतो बसायला, ते बघू तिथे खुर्ची वगैरे ठेवलेले आणि असं चाललं आहे. तर आज इलेक्शन आहे, त्याच्यामुळे सगळे धावपळ आहे. तर बघूया कसं काय होतंय. बघ इथे आमचे ते हँडपंप बंद पडला आहे, सरकारी आहे ते, म्हणजे वाढीसाठी हे केलेले, पण ते बंद झाले, बंद पाडले खरं तर. आता सगळ्यांचे बोरिंग आले, त्याच्यामुळे काय ह्याचा जास्त वापर होत नाही. आणि हे इथे करून ठेवलं, ते काय आतमध्ये तुटलंय पण वाटतं. हे बघा, अरे बापरे, आता हलत पण नाही, एकदम जाम झाले मित्रांनो. खूप पाणी आहे हिला, पण आता कोण यूज करत नाही. बघा तुम्ही बघू शकता सगळीकडे बघितलं तर पाईपच पाईप पडलेत, सगळ्यांचे बोरिंगच आहेत. हा पाईप मित्रांनो आपल्या इथे शेतात जातो शेंगदाण्यासाठी, आणि इथे जवळच बोरिंग आहे, तिचा काही यूज कोण करत नाही.
तर आता मी घरी जातोय. साहिल मला भेटायला आलाय सकाळच. हा बघा ते बसल्या फोन घेऊन.
जुबा केसरी.
दुबा केसरी. <laughs> आपलं स्विमिंग पूल आटलेलं आहे मित्रांनो, पूर्ण दुष्काळ पडलाय, पाण्याची लय टंचाई झाली. हे बघा पाणी संपलेलं आहे.
ये क्या हो गया?
हे क्या हुई. <laughs> त्यांची गाडी गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा बोटिंगसाठी गाडी गेलेली आहे तिकडे खाली, माणसं आणायला गेली होती. सकाळच पाणी सोडलेलं आहे बघा, पंप चालू आहे, डायरेक्ट कनेक्शन केलं आहे, त्यामुळे इकडे पाणी आलं आहे. बघा सगळ्या झाडांना एकदम फ्रेश वाटतंय सकाळचं, बघू शकता.
फ्रेश वाटतंय आता.
हे बघा पाणी पवार आहे
ते शेगल पण एक झाड आहे, ते शेगल लागलं की आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
<laughs> शेगाचं झाड. हे बघा मित्रांनो, तर रस्ता आहे, केळी लागलेली आहेत, केळीचा खूट लागला आहे, पण अजून काय कवळे आहेत ती, अजून पिकलेत नाही.
आजूबाजूला दाखवतो
ते बघा तुम्ही बघू शकता. तर असं काय आहे.
मित्रांनो, एक पक्षी आलेला आहे का इथं कुठं माहित नाही.
एक पपई मोडलेला आहे, दाखवतो. हा बघा, हे बघा इथे मित्रांनो उंच झाला होता खूप, तरी बराच उंच गेला, शेगाच्या जास्त उंच होता. आता खूप पडला तो, मोडला तिथे बरोबर सेंटरला. हे बघा पपई सगळे पडले तिथे, पपई मोडला आमचा. तर बरेच पपई आम्ही घेतले याच्यावरून. हे बघा पण छोटा पपई आहे. हा बघा आता हा तो मोडला, पण हा आता तयार होतोय. हे बघा याच्यावर पण लागलेत. हे बघा, बघा आमचं चिंचेचं झाड आम्ही तोडणार होतो याला, पण आता तो लागायलाच लागलाय डायरेक्ट, घाबरला वाटतं बोलल्यावर. हे बघा, आणि ते आमचा वाडा आहे गुरांचा, गुरं आहेत वाड्यामध्ये आमच्या. हे बघा तुम्ही बघू शकता. इथून काय हे आमचं पहिलं मोठं जुनं घर. हे बघा. तर आता मी ते वरती आलोय, सार्थक स्वराज इथे आलेत, त्यांना बघण्यासाठी आलोय. मी आता बागेत चाललोय. काकी बोलले की काल मी पाईपलाईन करून आलो, ते फुटले, तर आता बघायला जातोय काय फुटले कुठे. हे बघा बागेत आलोय आणि इथे अननस एक धरलाय, लाल लाल झालेला आहे. इथे काय मिरच्यांची झाडं वगैरे आहेत. हे बघा मिरच्या वगैरे. ते कुठे पाईप फुटलाय बोलले काय माहीत खालच्या साईडला. तर आपण आता इथून जाऊन बघूया. तर लिंबू बघा काय धरलं तिथे, आमची लिंबी. हे बघा हे बघा, काल मी परवा तिथून फोडून बांधून आलो, तर आता इथे फुटलाय. किती लांबपर्यंत उडतंय हे बघा, तिकडे माडाच्या मुदात जाते. तर आता ह्याला लवकर बांधावं लागेल मला. बघूया, पट तिथे पण फुटलंय छोटं, हे बघा. आता बघतो, हे बघा काय झालं. तर घरी जाऊन मला हे आणायला लागेल रबर ट्यूब. ट्यूबने बांधतो आता, काय डायरेक्ट रिप्लेस नाही करत. स्वराज आणि आकाश येतात माझ्यासोबत बागेत. आहे बघा, स्वराज आलाय मुंबईवरून काल, पांढरा पांढरा झालाय नुसता. चले मुंबई करूया इकडं. स्वराज, मुंबई आवडते तुला का?
नाही.
काय होतं मुंबईत?
मारतात.
कोण मारतात?
मामा आणि सांगू का?
नाही, पण गाव आवडतं की मुंबई?
गाव.
का
फिरायला भेटतो इकडं रानात.
हा.
म्हणून मुंबई नाही आवडत? अरे बाबा,
अरे बाबा, मी ते पिचकारी आहे.
पिचकारी.
मी आता फिरून मग गोल फिरते.
चल चला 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 चला.
लवकर लवकर.
ये
<laughs> ती बघ दुसरी आली मागना. आली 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 आली. अरे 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 अरे,
ए ए बाबा, ही बघ.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
ए बाबडे,
ए स्वराज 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 स्वराज,
ही पिचकारी.
कुठं फुटला आहे?
तो बघ तिकडे.
ये
<laughs> काय करतोयस? चल.
ए
तिथे मित्रांनो फुटला आहे बघा, दाखवतो.
लवकर, मला करायचं.
आपण नाको हा भिजवणार आपल्याला. ना
ए बाबा,
हा बघ
याला पॉवरफुल आहे.
इथे कुठेतरी
ब्लॉग चालू कर मग समजा.
मित्रांनो इथे बांधतोय मी आता. हे बघा,
ओ बुडली.
ही कुठली म्हणजे? थांब मी ती जाऊन.
ए अरे भिजला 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 भिजला.
नाही कधी.
हा भिजवलं ना मला. तो तो कॉक चालू कर, बंद कर जा, तो चालू कर, जा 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 लवकर, जा लवकर जा. तो तिकडे चालू कर खालचा. हा चालू कर. ए तिकडं. हा
आला आला, माझी गाडी भरून गेली.
आणि हा बंद कर. नको, थांब थांब.
ई मा.
ए भिजवलीस ना, मार खाशील.
काय करतोय
याला काय केलं? काय केलं रे?
आता? सर चालू कर. ए चालू कर.
हा?
काय चालू झाली मित्रांनो? इथे दुसरी लावले, ती छोटी होती बघा, तेव्हा दुसरी लावले इथे मोठी. हिला चालू करूया आपण.
तिकडं तिकडं.
त्याला दाखव स्वराजला.
ए मला नको भिजवायला. कुठली आहे? आणि मी तिला करायला जाऊ.
जा जा करल्या.
हा भिजवणार आहे.
ए ए KGF मधली बंदूक वाटली त्याला. काय करतोयस तू? काय करतोयस पण तिला? राहू दे चल.
बाबा इथे कुठला आहे?
किती आहे?
पाणी जाऊ शकतो.
जाऊ शकतो. ए तू काय करतोस? ठेव चल, बंद कर. ये इकडं.
ये बघ.
<laughs> स्वराज हिला केलीस का ठीक?
अरे ही कशाला चालू केलीस?
मला माहिती.
ए नको थांब, इकडे वरती लागू दे पाणी. काय मित्रांनो बागेत स्वराची मस्ती चालले, तुम्ही बघू शकता.
15 आणि 15 किती?
चार.
हे बघा <laughs>
ए, हा कुठला कोक आहे तो?
कुठं कोक तो नको फिरव, आता आपल्याकडे खाली लावलं ना तू पण.
तो फुटला आधी.
ये अरे काय करतोस काय? <laughs> स्वराज मला नको कानपट्ट्या होईल. अरे मारे ना तिकडे कर, माझ्या नको करूस. पहिला स्वरा. अरे चल तो आपोआप फिरतो, चल घरी चल. अरे गावात सर बरीच
तू आलास माझी.
मला भिजवला नाही बघा स्वराजने. आता तुझी बारी. चला चल घरी, तुला नाही तर भिजवीन मी.
ए हवा जा.
तू कोणला बोललास?
या हव्याला.
मला परत भिजवलीस ना तर बघ. अरे चलो घरी. हे बघा स्वराज आणि आकाश चालले चालत चालत.
या मुंबईकर, या मुंबईकर, अरे मुंबईकर ताट झाला बा.
मुंबई करायचो
अरे मुंबईकर ताट झाला बा, बोलतच नाही. अरे मित्र मित्र गेलो कुठे रे? मित्रा मित्रांना हाक बाय नाही मारत.
तो नाही ओळखत. कुठं आहे तो मित्र त्याचा?
हा काय ताट झाला, असं काय मित्र असतात?
तो तो ओळखत नाही त्याला.
बाई.
मित्रांनो हे बघा आमची जुनी गाडी, नंबर तुम्हाला दिसतो का बघा, 8070 नंबर आहे याचा.
भूम भूम.
आणि ती या दुसऱ्या गाडी आल्यापासून थोडी बंद पडले. आता तिला आम्ही दोघं जण चालू करणार आहोत. सस्पेन्शन बघा तुम्ही. हे चल, जरा ठेव यायला.
ए थांब, माझी सायकल आहे.
स्वराजची सायकल
ए, इकडं नाही.
ए चुप,
मग
डबल स्टँडवर
Oh no.
गुरुपल खाली.
पडणार नाही अशी ठेव.
हे बघा रेडी डॉन मित्रांनो, जुनी गाडी पहिल्या काळातली. ही बघा मित्रांनो हिरो होंडाची गाडी आहे आमची सीडॉन. तिला चालू करायचं प्लॅनिंग आहे आमचं. बघूया काय काय पार्ट गेले ते टाकायचं. अकू काय करायचे चालू 2 दिवसात?
2 दिवस.
<laughs> तिला चालू करणार आहोत आम्ही, प्लॅनिंग चाललंय, बघूया.
सगळे थोडे अंजर पंजर ढिले झाले तिचे. लय मजा आली मित्रांनो, लय आठवण आहे तिच्यासोबत आमच्या. बघू शकता आता हिला चालू करायचं प्लॅनिंग आहे, बघूया कसं काय होतं.
गाडी बघ आता माझी गाडी.
सरची गाडी काय चालव चालव.
कशी?
हा बस बस.
नाही, अशी ना.
पोरं आले तिकडे, आज इलेक्शन आहे त्यामुळे त्यांना सुट्टी आहे. <clears throat> तिकडे आले ते बघा. कुठेतरी फिरायला जायचं प्लॅनिंग आहे. तर तिघं होय काय?
आताच आम्ही फिरायला जाणार आहोत सगळेजण.
अरे अरे होय होय होय, चौकाच का नाही मित्रांनो. इथं वावडुंगे टाकले सुकत, हे बघा तुम्ही बघू शकता उन्हात वावडुंगा.
वांगडुंगा म्हणजे आमच्या इथे जाम चालू आहे हे आमच्या शहरात, शहरात नाही गावात.
शहरात नाही मेलं गाव. <laughs> वावडुंगा वावडुंगा वावडुंगा. तुम्ही कुठे गेलो होता?
अरे गावात गेलेलो होता, इलेक्शनचा जरा काहीतरी बघत होतो, म्हणजे भटकायचं असं असतं ना तसंच.
भटकिंगा. असं काय चाललंय इथे? स्वराज बघा युवराजला घेऊन खेळतोय, गाड्या गाड्या खेळतायत. तर मी पण मित्रांनो आता बाहेर निघालोय, तर आता धावपळ आहे थोडी, तर आता व्हिडिओ इथेच आपण स्टॉप करूया. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक नक्की करा, आवडले असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुढे. तर चला मित्रांनो.